सोन्या पाहू शकता, खिल्लारची दावण आहे. ही दावण आपल्याला खरसुंडी यात्रेत पण पाहायला भेटणार आणि खरसुंडी, कर कोळे, करगणी, सांगोला, पिलीव ह्या यात्रेत आपल्याला ही दावण पाहायला भेटणार. मला कुणाची आहे दावण ही? काय नाव?
विलास कुंडीबास विरकर,
विलास कोंडीबा विरकर, विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
विरकरवाडी. हम्म.
मोबाईल नंबर आहे?
आयला मोबाईल नंबर आहे की, पण मुलग्याकडे आहे सगळं ते.
बरं, ही कुठल्या खाणीत नाही काय ह्याचं पाठीमागच्या वंशावळ? नाही नाही ह्याची वंशावळ काय माहीत आहे का? हां, घरीच होता का? ह्याची वंशावळ बसलेलीची.
बसलेल्या वर्षाला बी तुम्हाला सांगतो, अं, ती एक लाख ती बी
बरं, ही कुठल्या वळूची पैदास आहे?
ती ह्या वळूची.
हा ह्या वळूचा आहे.
हां, आणि ती बी ह्याच वळूची, कोसा बी ह्याच वळूचा.
हा कोसा ह्याच वळूचा आहे.
हां,
आणि तो खाली बसलेला मोरा,
मोरा नाही, मोरा दुसरा आहे.
मोरा कुठून आणलेला आहे?
मोरा माळशिरसात आणला.
माळशिरसमधून.
हो
काळे बागा पकडून घेतला आहे.
हो हो हो
कार्ड दाखवा. पाहू शकता, ज्यांना कोणाला गाय भरायची असेल यांच्याशी संपर्क करू शकता. मामा किती घेता गाय भराय? एक हजार रुपये घेता.
हजार रुपये.
पाहू शकता, भरपूर खिल्लार,
खिलार जातीवंत.
कोशे खिल्लार, चित्रा कोसे खिल्लार भरपूर वळू आहेत, परंतु ते प्रकाशात नाहीत किंवा लोकांना माहिती नाही म्हणून लोक गाय भराय तिकडे जात नाहीत. परंतु पाहू शकता चांगले चांगले खिल्लार वळू आहेत. फक्त कसं आहे, ठराविक लोकांचं काय झालं आहे, व्हिडिओ चित्रकरणवाले पण ठराविक लोकांच्या ठिकाणी घरी जाऊन त्यांची मुलाखत घेऊन वारंवार त्यांचे व्हिडिओ टाकतात वळूंचे. आणि असे जे काही खेडोपाटी गावोगाव चांगले वळू आहेत, जातीवंत, मजबूत शरीरयष्टीचे, आखीव रेखीव, देखणे, चपळ चलाख, गरम रक्ताचे, चौकाला रुंद, वशिंड मजबूत, शिंगाला टोकदार, मोठे डोळे, नक्या सरळ हरणासारख्या, सुंदर आखीव रेखीव असे वळू दुर्लक्षित राहत आहेत. तर पाहू शकता चांगले चांगले रेसच्या मापात खोंड व्हायचे होण्या पैदास करण्यासारखे माणदेशी खिल्लार आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधून ब्रीडिंग करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि खिल्लार संगोपनाला प्राधान्य द्या. गाई सिमेन न भरता होता होईल खिल्लार गायला वळू भरा व जास्तीत जास्त चांगली ब्रीडिंग करून ती चांगल्या ठिकाणी जाईल किंवा तिचा काहीतरी चांगला उपयोग होईल ह्याच्यासाठी प्राधान्य द्या. धन्यवाद.